बघा, अजय आणि विकास यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर 3:11 आहे. विकास हा मीनाच्या वयापेक्षा 12 वर्षांनी लहान आहे. मीनाचे वय 7 वर्षानंतर 85 वर्ष असेल. जर अजयच्या वडिलांचे वय हे अजयपेक्षा 25 वर्षांनी जास्त आहे, तर अजयच्या वडिलांचं आजचं वय किती असा? मनाला थोडंसं आरबळाय लावणारा हा प्रश्न, थोडंसं गोंधळात टाकणारा, मात्र अगदी सोपा असलेला. लेकरांनो लक्ष द्या. हे मोठा मोठाले प्रश्न एखाद्या वेळेस काय होतात, दर्शनी अवघड वाटतात, मात्र असतात सोपे. लक्ष द्या. अजय आणि विकास दोघ जण, त्यांची नावं इथं मांडा. अजय आणि विकास. लेकरांनो, तुम्ही PSI, sale tax officer, police, तलाठी, ग्रामसेवक इत्यादी सरळ सेवा वगैरे वगैरे मोठ्या मोठ्या पदाधिकारी पदाच्या परीक्षा देत आहात. या बारीक बारीक गोष्टी समजून सांगायची काही गरज नाही. दोघांच्या वयाचं गुणोत्तर 3:11 हे इथं मांडलं सरनं, लक्षात घ्या. आता गणित काय म्हणते, मीनाचं 7 वर्षानंतरचं वय 85 असेल. ही मीना इथं मांडा, लक्षात घ्या. मीनाचं किती वर्षानंतरचं वय, तर 7 वर्षानंतरचं वय 85. हे 7 वर्षानंतर मीनाचं 7 वर्षानंतर च वय किती, तर 85 वर्ष. प्रश्न मनाशी असा करा की तिचं आजचं वय काय रे बाबा? तिचं आजचं वय काढण्यासाठी हे 7 वर्ष 85 मधून मायनस करा, म्हणजे किती, 78 वर्ष. 78 आणि 7 85. याचा अर्थ असा की मीनाचं आजचं वय 78 वर्ष आहे. हे थोडंसं मागं पुढं थोडंसं माहिती दिल्यामुळे जीव आरबळते. आता बघा, विकास हा मीनाच्या वयापेक्षा 12 वर्षांनी लहान. इथं जे विकास आहे ना, हा या विकासच्या वयासंबंधीचं मार्गदर्शन असं, विकास हा मीनाच्या वयापेक्षा 12 वर्षांनी लहान.
हे मीनाचं आजचं जे काही वय आहे या वयातून 12 वर्ष वजा करा. 78 मधून 12 वजा करायचे, 68 मधून परत 2 वजा करा, उत्तर 66. याचा अर्थ असा की या विकासचं आजचं वय 66 वर्ष कसं आलं, तर हा विकास मीनाच्या पेक्षा म्हणजे मीनाच्या वयापेक्षा 12 वर्षांनी लहान आहे. 78 मधून वाघसरनं 12 वर्ष वजा केले, याचा अर्थ विकासचं वय 66 वर्ष. इथली जादू लक्षात घ्या. हा अजय आणि हा विकास यांच्या वयाचं गुणोत्तर 3:11. गणित समजा लागलं सर आम्हाला. आता विकासचं वय दर्शवलं विकासच्या गुणोत्तराखाली वयाच्या गुणोत्तर 11 66, तर गुणोत्तर 3 किती असा प्रश्न मनाशी करत असताना त्रिराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकारानं सोडवून कशी, तर या 66चा गुणाकार 3 सोबत छेदस्थानी 11 हा प्रश्न समोर, 11 सक 66, 6 गुणिला 3 बराबर हा प्रश्न, साहिंत्री 18 वर्ष. हे प्रश्न म्हणजे काय, तर हे विचारल्या अजयचं वय गुणोत्तराप्रमाणे, हे तुमच्या विकासचं वय. अजयचं वय मिळालं. आता अजयची शाळा इथून सुरू झाली. जर अजयच्या वडिलांचं वय अजयपेक्षा 25 वर्षांनी जास्त, तर अजयच्या वडिलाचं आजचं वय किती? इथं झाली सर थोडीशी आरबळा आरबळी. आता अजयचं वय मिळालं, अजयचं आजचं वय आहे 18 वर्ष. हे 18 वर्ष काय आहे इकडं मांडून देतो. अजयचं आजच काय हो वय. आता अजयच्या वडिलांचं आजचं वय काय बघा, काढायचं कसं. अजयच्या वडिलाचं वय हे अजयपेक्षा 25 वर्षांनी जास्त, म्हणून इथं 25 वर्ष फक्त जास्त म्हणून ऍड करायची. ही बेरीज म्हणजे अजयच्या वडिलांचं आजचं वय. 8 आणि 5 13 3, आजचा आला 1, 3 आणि 1 4, 43 वर्ष. हे काय उत्तर हो सर? हे उत्तर लेकरांनो अजयच्या वडिलांचं, अजयच्या वडिलांचं आजचं वय प्रश्नामध्ये विचारलेलं. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. शक्य झालं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपचे सदस्य व्हा, ज्या ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. फायदे असे, दररोज असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा अभ्यास करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती दूर पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.